पुतळा बसवला गेला. खरं तर वाघ्या कुत्र्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांच्या इतिहासाचा आणि समाधीचा जवळ उभा करण्याचा काहीही संबंध नाही. वाघ्या कुत्रा इतिहासामधलं असं कुठलं पात्र नाही. नक्की छत्रपती शिवाजी महाराज कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक होते, कुळाचं रक्षण करते होते. शेतकऱ्याच्या बाजीच्या देठाचं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी संरक्षण केलं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी त्यांच्या पत्नी महाराणी सोयराबाई त्यावेळेस सती गेलेले असताना सुद्धा, किंवा एक राजा गेल्यानंतर किंवा कुठलाही व्यक्ती गेल्यानंतर सती प्रथा होती, पत्नी त्या चितेमध्ये उडी टाकून त्या ठिकाणी सती जात होती. त्या सगळ्या प्रकारामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी समाधीच पाहिजे होती तर ती महाराणीची असली पाहिजे. मात्र जाणीवपूर्वक खोडसाळपणे ज्यावेळेस रायगडाचा जीर्णोद्धार करण्याचा प्रसंग आला, बाळ गंगाधर टिळक त्या समितीचे अध्यक्ष होते आणि तत्कालीन काही लोकांनी नंतरच्या काळात सुद्धा समाधीचं अर्थात रायगडाच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होतं. त्यावेळेस सुद्धा जे जे कोणी समितीमध्ये होते त्या सगळ्यांनी किंवा खोडसाळपणे राम गणेश गडकरीच्या नाटकाचा संदर्भ घेऊन वाघ्या कुत्रा, तो कुत्रा त्या समाधीमध्ये अर्थात पुतळ्याच्या स्वरूपात उभा केला गेला, इतिहास बदनाम केला गेला. परंतु या माध्यमातून मला जबाबदारीनं सांगावं लागेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण हिंदवी स्वराज्यावर प्रत्येक अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार बहुजन समाजाचा हक्क आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे राजे होते. छत्रपती हा शब्द साधा नाही, तर तो रयतेसाठी सुरक्षा कवच आहे. असं असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्याच्या शेजारी वाघ्या कुत्रा त्या ठिकाणी कुत्र्याचा पुतळा उभा करून, आणि तो पुतळा म्हणजे धनगर समाजाचं फार मोठं श्रद्धास्थान आहे असं खोटं नाटं भासवून जाणीवपूर्वक भोळ्या बाबड्या आणि विश्वासू इमानदार धनगर समाजाची त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काही तथाकथित समाजाचं नाव घेऊन जगणारे आणि सरकारच्या तुकड्यावर, इशाऱ्यावर आणि आदेशानं काम करणारे लोक इथं समाजाला पुढे आणण्याचा प्रयत्न करतात. खरं तर वाघ्या कुत्र्याचा आणि धनगर समाजाचा दुरान्वये लांब लांब पर्यंत काही संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे मराठा साम्राज्य होतं, शिंदे आणि होळकरांनी स्वराज्याची ती भगवी पताका अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला या उक्तीप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा दबदबा संपूर्ण भारतभर ठेवला. होळकर म्हणलं की सगळे असे चळचळा कापायचे त्या होळकरांचं, मग ते मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, तुकोजी होळकर असतील, स्वराज्याशी निष्ठा असणाऱ्या या सगळ्या निष्ठावंतांनी खरं तर स्वराज्यावर प्रेम केलं आणि वेळ प्रसंगी स्वतःचं रक्त सुद्धा सांडलं. ते होळकर शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी रायगडाला किंवा समाधीच्या जीर्णोद्धाराला किंवा त्यावेळेस लागणाऱ्या गोष्टीला त्या ठिकाणी मदत करतील. ज्या होळकरांनी तत्कालीन राम मंदिराच्या मंदिराला सुद्धा त्या ठिकाणी मदत केली होती, तुकोजी होळकर असतील किंवा त्यांच्या वतीनं जी कामासाठी ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांवर स्वराज्यावर असणाऱ्या निष्ठेप्रती केली. तो पैसा मग वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या कामाला ज्यांनी कुणी लावला त्यांनी असं भासवून दिलं की महाराज तुकोजी होळकरांनी दिलेले पैसे म्हणजे हाच इतिहासाचा संदर्भ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन शिवकालीन ऐतिहासिक संदर्भामध्ये पोर्तुगीज असतील, डच असतील किंवा कुणाच्याही तत्कालीन ज्याने ज्याने इतिहास लिहिला छत्रपतींवर कुठेही वाघ्या कुत्र्याचा संबंध नाही. जे वाघ्या कुत्र्यासाठी गळा काढून आता रडण्याचं काम करतायत, ओरडण्याचं काम करतायत, ते सगळे सुपारीबाज सरकारचे माणसं आहेत. कुठल्या तरी एका फ्रेंचकाराच्या कुठंतरी नोंद केलेल्या एका वाक्याचा संदर्भ देत आहेत. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, तो इतिहास नाही. बखरी असतील किंवा कुठल्याही ऐतिहासिक साधनामध्ये राम गणेश गडकरीचं लिहून ठेवलेलं जर सोडलं तर राजसन्यास नाटकामध्ये संभाजी राजांची किती बदनामी केली.
खरं तर आज राम गणेश गडकरी असता तर उभ्या महाराष्ट्राने जोड्याने हाणला असता, लक्षात ठेवा. त्या राम गणेश गडकरीच्या कुठल्या तरी तुटक्या संदर्भावरून थेट वाघ्या कुत्रा समाधीच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षा अजून उंचावर बसवणं हा शिवरायांचा अपमान नाही का? या प्रमुख मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या मनपूर्वक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जाणीवपूर्वक शांत पद्धतीने ऐका, शेवटपर्यंत ऐका, जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात सुद्धा धनगर समाज मोठा आहे. एक नंबरला मराठा समाज आहे, दोन नंबरला धनगर समाज आहे. गाव खेड्यामध्ये राहणारा, शेळ्यांवर, मेंढरांवर, पशु प्राण्यांवर प्रेम करणारा, या देशातील, या राज्यातील खरंच शेतीशी नाळ असणारा, शेती कसणारा, शेती उगवणारा, मुलाबाळांप्रमाणे पशु प्राण्यांवर प्रेम करणार अत्यंत विश्वान विश्वासू आणि प्रामाणिक समाज, जो कधीच कुठल्या वादामध्ये नसतो. आजपर्यंत प्रत्येक राज्यकर्त्यांनी.